नमस्कार, दीपाली पाटीलच्या village life Alibag YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अशा प्रकारे हापूसचे आंबे स्वच्छ धुवून घ्यायची, त्यांची सालं काढायची आणि बारीक चिरून घ्यायचे. हापूसचेच आंबे लागतात ह्याला. त्याच्यानंतर गॅसवर ठेवून त्याच्यात गूळ टाकायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं. बघा, हा रस काढलेला आहे. त्याच्यानंतर हे थंड करून घ्यायचं पूर्णपणे. चांगलं शिजवून झाल्यावर थंड करायचं आणि मिक्सरच्या भांड्यात रस काढून घ्यायचा, अर्थात ज्यूस करून घ्यायचा त्याचा पातळ. अजिबात त्याच्यात जाडकण ठेवायचं नाही, कारण की सुकायला खूप वेळ लागतो. आपल्या ताटाला तूप लावून घ्यायचं आणि तूप लावल्यानंतर जो आपण हा रस काढलेला आहे, हा बघा, एकदम पातळ असा रस केलेला आहे. हा रस ताटात टाकायचा. जास्त टाकला तर जास्त जाड होते आणि सुकायला देखील जास्त दिवस जातात. एक आंबेपोळी करायला साधारण 4 ते 5 आंबे जातात हापूसचे. अशा प्रकारे ताटात टाकल्यानंतर तो ताट हातानेच गोल गोल फिरवायचा, म्हणजे त्याला गोल आकार येतो. पळी किंवा चमचा फिरवायचा नाही, असंच हाताने गोल गोल फिरवायचा. आणि मग उन्हात वाळत ठेवायचे हे असे सगळे ताटं. ही एक आंबेपोळी सुकायला साधारण 7 ते 8 दिवस लागतात. ही अशी ताटं उन्हात ठेवायची. एक दिवस अशी उन्हात ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याला पलटी मारायची. हे बघा, अशा कडा सोडून घ्यायच्या आणि मग दुसऱ्या दिवशी एक दिवस ऊन दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी पलटी मारायची, अशा सुती कापडावर ठेवून. अशा सुकायला 7 ते 8 दिवस लागतात. चांगला सुकवल्यानंतर त्या चांगल्या राहतात आणि टिकतात देखील चांगल्या, बुरशी वगैरे येत नाही. पावसाळ्यात वगैरे खायला खूप छान लागतात. अशा प्रकारे माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, comment करा, share करा, subscribe करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हसत रहा, आनंदी राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.